नमस्कार, P ten News सोबत ताजी बातमी. गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालय रुग्ण कल्याण समिती बैठक. गडचिरोली, दि. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. जिल्हा सामान्य रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षणाच्या दर्जात सुधारणा व्हावी, यासाठी ठोस पावले उचलण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी दिले. रुग्ण कल्याण समिती नियामक मंडळाच्या बैठकीत त्यांनी औषध खरेदी, पायाभूत सुविधा आणि मंजूर निधीच्या वापरावर काटेकोर आढावा घेण्याचे आदेश दिले. औषध खरेदी आणि वितरण तपासणीचे आदेश. जिल्हाधिकाऱ्यांनी रुग्णालयातील औषध साठा, वापर आणि नोंदवही तपासण्याचे निर्देश दिले. रुग्णांच्या नातेवाईकांसाठी धर्मशाळा आणि जेवणाची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात सुरू करण्याचेही सांगितले. वैद्यकीय महाविद्यालयाच्या अठ्ठावीस कोटींच्या निधीतून प्राधान्याने वैद्यकीय सुविधा आणि शिक्षणासाठी कामे पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. वैद्यकीय महाविद्यालयाच्या कामांसाठी नवीन निविदा प्रक्रिया. महाविद्यालयाच्या पायाभूत सुविधा पूर्ण न झाल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी कंत्राटदारांवर कारवाई आणि नव्याने निविदा प्रक्रिया राबवण्याचे निर्देश दिले. बैठकीनंतर जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास गाडे यांनी रुग्णालय आणि महाविद्यालयाची पाहणी करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला. गडचिरोलीत आरोग्य सेवेत सुधारणेसाठी पावले. गडचिरोली जिल्ह्यात दर्जेदार आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षणासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. अधिक माहितीसाठी P ten न्यूजला फॉलो करा.